ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्याचा बिहार झाला की काय असाच प्रश्न तालुक्यातील नागरिकांना पडलाय. सध्या क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादाला हिंदू मुस्लिमचं स्वरूप देऊन हिंसाचार घडवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे आणि ही खेदाची बाब आहे. गेल्या काही वर्षांपासून राहुरी शहर आणि तालुक्यात वेगळंच षडयंत्र सुरू आहे. क्षुल्लक वादाला हिंदू मुस्लिमचे स्वरूप दिलं जात आहे. सहा जुलै रोजी रात्री नऊच्या दरम्यान राहुरी शहरातील जिजाऊ चौक नवी पेठ परिसरामध्ये दोन तरुणांमध्ये मोटरसायकलीवरून कट लागल्याच्या कारणावरून वाद झाले. किरकोळ हाणामारी झाली. मात्र त्यानंतर काही वेळातच तिथे दोनशे ते तीनशे तरुण जमा झाले आणि या वादाला वेगळंच स्वरूप देण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार विकास साळवे, संदीप ठाणगे, जयदीप बडे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि गर्दीला बळाचा वापर करून पांगवलं. दरम्यान काल मोहरम आणि एकादस दोनही उत्सव एकाच दिवशी आल्यामुळे रात्री मोहरमची मिरवणूक निघाली होती आणि याच दरम्यान नव्या पेठेमध्ये वाद झाल्यानं पोलीस प्रशासनाची धावपळ होऊन शहरामध्ये काही काळ तणाव देखील निर्माण झाला होता. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दोन तरुणांकडून परस्पर विरोधात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद देखील करण्यात आली अशी माहिती मिळते. पूर्वी मोहरम किंवा गणेश उत्सव दरम्यान वाद झाले किंवा इतर वेळेस काही मारहाणीच्या घटना घडल्या तर पोलीस प्रशासनाकडून संबंधितांवरती गुन्हे दाखल होत असे. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा वचक राहत होता. मात्र आता दोन गटामध्ये वाद झाले तर पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. कारवाई मात्र कोणतीच होत नाही. शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करून हिंदू मुस्लिम दंगली लावून देण्याचं षडयंत्र झालं होतं. सुदैवानं दंगल झाली नाही. सदर घटनेला तीन महिने उलटून गेले आहेत. अद्याप आरोपींवरती कोणतीच कारवाई झाली नाहीये. परिणामी आरोपींचं मनोबल वाढत आहे. पोलीस प्रशासनाचा वचक राहिला नाहीये. हेच चित्र यावरून दिसून येत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.